आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील समाज सुधारकांची नावे. महाराष्ट्रातील वीस समाज सुधारक. चला तर मग सुरुवात करूया. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, नामदार जगन्नाथ शंकर शेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, आचार्य विनोबा भावे, आचार्य बाळशास्त्री जांभेकर, वासुदेव गणेश जोशी, विष्णुशास्त्री पंडित, गोपाळ हरी देशमुख, डॉक्टर भाऊ दाजी लाड, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, नामदार गोपाळ कृष्ण गोखले, डॉक्टर पंजाबराव देशमुख, भाई माधवराव बागल, एस एम जोशी, विष्णुबुवा ब्रह्मचारी. तर ही होती महाराष्ट्रातील वीस समाजसुधारकांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.